नमस्कार, MCR न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी राज गायकवाड. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. माझा कोचिंग क्लासेसवर विश्वास नाही, नारायण मूर्ती. 50,000ऐवजी आता 1 लाख रुपये मिळणार. जायकवाडी धरणाचे 12 दरवाजे उघडले. भयंकर घटना, सुनेने सुपारी देऊन सासूची केली हत्या. आणि संकेत बावनकुळेवर गुन्हा कधी दाखल होणार, सुषमा अंधारे. आता पाहू बातमीपत्र विस्ताराने. कोटा येथील कोचिंग सेंटरमध्ये गेल्या काही दिवसापासून आत्महत्येचे प्रमाण वाढले आहे. त्यावर इन्फोसिसचे संस्थापक नारायण मूर्ती यांनी दुःख व्यक्त केले आहे. तसेच मुलांना पास करण्यासाठी कोचिंग सेंटरची मदत घेणे चुकीची पद्धत आहे. मी कोचिंग क्लासेसवर विश्वास ठेवत नाही, असे मूर्ती यांनी सांगितले. अनेकजण फक्त कोचिंग क्लासेसमध्ये जातात आणि शिक्षक काय शिकवतात त्याकडे लक्षसुद्धा देत नाहीत, असे यावरती नारायण मूर्ती यांनी सांगितले. अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत जागा खरेदीसाठी 50,000 रुपयाचे अर्थसहाय्य देण्यात येत होते. यामध्ये दुपटीने वाढ करून ते 1 लाख रुपये करण्याचा निर्णय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज जाहीर केला. आमदार चंद्रशेखर बावनकुळे व आमदार आशिष जयस्वालांच्या निवेदनाच्या अनुषंगाने सह्याद्री अतिथीगृहात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विविध विषयांचा आढावा घेतला. छत्रपती संभाजीनगरसह परिसरात जोरदार पाऊस बरसल्याने जायकवाडी धरणात मोठ्या प्रमाणात पाणीसाठा झाला आहे. धरण 97% क्षमतेने भरल्याने जायकवाडी धरणाचे 12 दरवाजे उघडण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. धरणातून 6288 क्युसेक पाण्याचा विसर्ग होत आहे. त्यामुळे गोदावरी नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या धरणाच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगरसह हजारो गावांची तहान भागवली जाते. नागपूरमधील अजनी पोलीस ठाण्याच्या परिसरात पतीच्या मृत्यूनंतर सुनेने संपत्तीसाठी व प्रेमसंबंधाला अडसर येणाऱ्या सासूची सुपारी देऊन हत्या केली. सुनीता राऊत असे मृत महिलेचे नाव आहे, तर वैशाली असे आरोपी महिलेचे नाव आहे. वैशालीने हृदयविकाराच्या झटक्याने सासूचा मृत्यू झाल्याचा बनाव केला. मात्र पोलिसांनी वैशालीच्या मुलीला विचारले असता दोन मामा आले होते आणि त्यांनी आजीचा गळा दाबला, असे यावेळी तिने सांगितले. नागपूर अपघाताची चौकशी निष्पक्षपाती व्हावी असे वाटत असेल तर FIRमध्ये गाडीचा नंबर का आला नाही, गाडीची कागदपत्रे पोलीस स्टेशनला का जमा झाली नाहीत, असा सवाल सुषमा अंधारे यांनी केला आहे. FIRमध्ये संकेत बावनकुळेचे नाव का नाही? तपासणी न करता RTOने गाडी दुरुस्तीला कशी पाठवली? आम्ही आवाज उठवल्यानंतर गाडी पुन्हा पोलीस स्टेशनमध्ये आणली गेली. संकेत बावनकुळेवर गुन्हा कधी दाखल करणार, असा सवाल यावेळी अंधारे यांनी केला आहे. पुन्हा एक नजर ठळक घडामोडीवर. माझा कोचिंग क्लासेसवर विश्वास नाही, नारायण मूर्ती. 50,000ऐवजी आता 1 लाख रुपये मिळणार. जायकवाडी धरणाचे 12 दरवाजे उघडले. भयंकर घटना, सुनेने सुपारी देऊन सासूची केली हत्या. आणि संकेत बावनकुळेवर गुन्हा कधी दाखल होणार, सुषमा अंधारे. याचबरोबर हे बातमीपत्र संपले. नमस्कार.